26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बारामती नगरपालिकेच्या प्रशासनाकडून एक चूक झाली. ती चूक म्हणजे त्यांनी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला आहे आणि त्या अवमानाच्या निषेधार्थ आज बारामती नगरपालिकेसमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपण आंदोलनकर्त्यांशी चर्चा करणार आहोत. ती नगरपालिकेच्या प्रशासनाकडून काल जी चूक झाली, काय नेमकी चूक झाली आणि कशामुळे तुम्हाला हे आज आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागले?
अतिशय चांगला प्रश्न विचारलात आपण. त्यांनी भारत देशाच्या संविधानाचा अपमान केला आहे, भारतीय संविधान सभेचा अपमान केला आणि इथल्या जनतेचा अपमान केलेला आहे. ही गोष्ट साधी नाही आहे आणि याला जातीच्या बंधनात, म्हणजे हा जातीवाद नाही आहे, हा खरं तर राष्ट्रद्रोह आहे, संविधानाचा अपमान झालेला आहे.
यानंतर आपल्याकडे बसपचे काळूराम चौधरी देखील आहेत. सर, काय आपली मागणी आहे आणि कशासाठी तुम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागले?
काल तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रात आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे पालकमंत्री एकतर 26 जानेवारी 1950च्या पूर्वी रूढीन परंपरा होत्या, राजा हा राणीच्या पोटातून पैदा होत होता, परंतु 26 जानेवारी 1950च्या नंतर आपल्या देशातल्या राण्यांचं ऑपरेशन बाबासाहेबांनी केलं आणि संविधान लागू झालं. लागू झाल्यानंतर तिथं ध्वजारोहण होतं. ध्वजारोहण चालू व्हायच्या अगोदर मी जाऊन तिथं सांगितलं, बसपाच्या नगरसेविकांनी सांगितलं की बाबा इथं बाबासाहेबांचा फोटो पाहिजे. मग त्याच्यावरती मला नगराध्यक्ष म्हणतात की ती परंपरा आणि रूढ आहे. अरे रूढ आणि परंपरा बंद झाली. 26 जानेवारी 1950पासून रूढ आणि परंपराच बंद झाली आणि त्यांनी मला रूढीचं आणि परंपरेचं कारण सांगितलं. मग मी त्यांच्याकडे ती मागणी केली की बाबा बाबासाहेबांचा फोटो आणि संविधानाचे उद्देशिकेचं वाचन झालं पाहिजे, त्याचं परिपत्रक आहे. त्यांनी ते मनमानी केली. मनमानी करून काय केलं, राष्ट्रध्वज फडकलाच नव्हता तोपर्यंतच नगराध्यक्षांनी सलामी दिली. तुला घाई कशाची झाली?
निर्वाचित नगरसेवक अभिजित चव्हाण आहेत. सर, आपण या निषेध सभेला या ठिकाणी आलात, काय भावना आहे?
कालची घडलेली घटना ही निंदनीय आहे. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. नगर परिषदेमध्ये जर प्रशासनाकडून एवढी मोठी चूक होत असेल तर याचा आम्ही देखील नगरसेवक म्हणून त्याचा निषेध करतो आणि या ठिकाणी माझ्या समाज बांधवांसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी आम्ही या निषेधामध्ये सहभागी झालो आहोत.
मासासाहेब, तुम्ही या निषेध सभेला या ठिकाणी आलात, काय भावना आहेत आपल्या?
बाबासाहेबांच्या सन्मानासाठी बारामतीकर नगरपालिका प्रशासनाच्या समोर एकवटलेला आहे. अजितदादांनी महाराष्ट्रभर काम करत असताना नेहमीच फुले शाहू आंबेडकर विचारसरणीनं महाराष्ट्राला प्रबोधन केलंय, काम केलंय. असं असताना इथं आमचं संख्याबळ जास्त आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आणि मग आमच्याकडं जनमानसात असा मेसेज जातोय की या प्रशासनाला आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काय करायला होते काय नाही का, मग हे आम्हाला ह्याची किंमत मोजावी लागते. म्हणून या प्रशासनाच्या नालायकपणामुळं आम्हाला आज इथं रस्त्यावरती यावं लागले.
बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित शहर अध्यक्ष देखील या सभेला आहेत. सर, आपण या ठिकाणी या निषेध सभेला आलात, काय भावना आहेत आपल्या?
माझी नुकतीच शहर अध्यक्षपदी निवड झाली, म्हणजे मी काल परवाच पदभार घेतला. काल मी बाबासाहेबांना अभिवादन करण्याकामी गेलो असता तिथे अनिकेत त्याचा निषेध नोंदवत होता. मला विषय काय झाला हे माहीत नव्हतं. त्यानंतर मी माहिती घेतली की नगर परिषदेत झेंडावंदनाच्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्याकामी त्यांची फोटो तिथे ठेवायचा प्रशासनाकडनं राहिला असेल, विसरला असेल किंवा चुकला असेल, तर या संदर्भात मी माहिती घेतली आणि मलाही कुठेतरी मनाला काही वेदना झाल्या की असे प्रकार नको व्हायला पाहिजे होते. <clears throat> मी नगरपालिका प्रशासनाशी त्या विषयात संपर्क साधला असता त्यांच्याकडून मला असं सांगण्यात आलं की यापूर्वी प्रजासत्ताक दिनी जो काय प्रोटोकॉल पाळण्यात यायचा आम्ही अकॉर्डिंगली त्याप्रमाणे तिथं काय असेल ती व्यवस्था केली होती.
आपल्यासोबत बारामतीच्या नवनिर्वाचित नगरसेवका संघमित्रा देखील आहेत. संघमित्रा, तुम्ही काल हा प्रकार स्वतः डोळ्यांनी पाहिला आहे आणि आज तुम्ही आंदोलन करण्यासाठी इथं नगरपालिकेसमोर आलात. काय नेमका प्रकार होता आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याला विरोध केला होता?
इथं सांगण्यात आलं होतं की 8 वाजता ध्वजारोहणचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे जेव्हा पण 5 मिनटं कमी होते तेव्हाच मी तिथेही होते आणि मी आणि काळूराम चौधरी आम्ही दोघेही तिथं होतो. आम्हाला जसं समजलं की तिथं बाबासाहेबांचा फोटो नाही आहे, आम्ही लगेच जाऊन 5 मिनटं कमी असताना आम्ही जाऊन नगराध्यक्षांना सांगितलं की बाबा बाबासाहेबांचा फोटो लावा, आज प्रजासत्ताक दिन आहे, आज संविधानाचा दिवस आहे, त्यांचाच दिवस आहे, त्यांनीच ते शिल्पकार आहेत भारतीय संविधानाचे. त्यावरती आम्हाला नगराध्यक्षांनी असं सांगितलं की असा प्रोटोकॉल आहे का किंवा हीच परंपरा हीच रूढी आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला. तर मला त्यांना असा प्रश्न विचारायचा आहे तुमच्या माध्यमातून की असा कोणता प्रोटोकॉल आहे किंवा असं कोणतं गॅझेट आहे, असं कोणतं पत्रक आहे ज्याच्यातून सांगितलं की बाबासाहेबांचा फोटो लावायचा नाही.
आपल्यासोबत बारामतीच्या नवनिर्वाचित नगरसेविका आरतीताई देखील आहेत. आरतीताई, तुम्ही ही जी आज निषेध सभा या ठिकाणी घेतलेली आहे, या सभेला उपस्थित राहिलेले आहेत, काय नेमका काल प्रकार झालेला आहे?
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काल 26 जानेवारी रोजी बारामती नगरपालिकेमध्ये प्रतिमेचं पूजन होणं गरजेचं होतं. परंतु आत्तापर्यंतच्या तुम्ही नगरपालिकेच्या इतिहासात जर पाहायला गेलं तर आजपर्यंत कधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन हे नगरपालिकेमध्ये केलं नव्हतं.
दिवसापूर्वी आम्हाला एक मेसेज पाहायला मिळाला की 2-3 दिवसापूर्वीच तुम्ही प्रशासनाला याची आठवण करून दिली होती, काय त्याविषयी जरा थोडं सांगा.
मुख्याधिकारी यांना मी भेटले आणि त्यांना निवेदनही दिलं. 23 जानेवारी रोजी मी निवेदन दिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या नगरपालिकेमध्ये व्हावं. त्यावेळी मला मुख्याधिकारी यांनी असं सांगितलं की ताई, आजपर्यंत आपण नगरपालिकेमध्ये महात्मा गांधी यांच्या व्यतिरिक्त कोणत्या महापुरुषाची पूजा केलेली नाही आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, या ठिकाणी जाऊन आपण महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम आपण करत असतो. परंतु तुमची ही सूचना खूप चांगली आहे. तर येणारा जी जनरल मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये आपण हा ठराव करूयात आणि ठराव केल्यानंतर निश्चितपणाने इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करू असा शब्द मुख्याधिकाऱ्यांनी यांनी दिलेला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं जर त्यांच्याकडून अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये या सर्वांच्या विरोधामध्ये आम्ही प्रशासनाच्या विरोधात मग गुन्हा दाखल करायचा असू देत किंवा विरोधात काहीही करायचं असू देत, ते करायला आम्ही सर्व एकत्रित येऊन आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध करू.
तर आपण पाहत होतो की काल जो प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अवमान झाला, त्या अवमानाच्या संदर्भात आज बारामती नगरपालिकेसमोर सर्वच अगदी बारामतीचे काही नगरसेवक या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. त्यांनी आज या नगरपालिकेच्या समोर बसलेले आहेत आणि आंदोलन केलेलं आहे. बारामती नगरपालिका प्रशासनाला जाग आणण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि यांची या ठिकाणी एकच प्रमुख मागणी आहे की बारामतीचे मुख्याधिकारी असू द्या किंवा बारामतीचे जे नगराध्यक्ष असेल यांनी सर्वसामान्यांच्या समोर येऊन मीडियासमोर त्याची माफी मागावी आणि इथून पुढे अशा पद्धतीचा प्रकार होऊ नये अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. Santosh Jamdade, Dotcom Maharashtra, Baramati.